भारतीय संगीत क्षितिजावर उगवलेला असा एक तेजस्वी ध्रुवतारा, ज्याच्या अमृतमय सुरावटींनी केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला मोहून टाकले, ती म्हणजे स्वरकोकिळा, क्वीन ऑफ मेलडी आणि भारतरत्न लता मंगेशकर. परमेश्वराने आपल्या कंठातून संगीत स्वरूपात केलेला साक्षात्कार म्हणजे latadidi. त्यांच्या आवाजात एक दैवी जादू होती. तो कोमलता, माधुर्य आणि भावनिक खोलीचा त्रिवेणी संगम होता, ज्यामुळे त्यांचे प्रत्येक गाणे काळानुसार अधिक चिरंजीव होत गेले. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या जीवन प्रवासाचे आणि अतुलनीय संगीत कारकिर्दीचे स्मरण करणे हे प्रत्येक संगीतप्रेमीसाठी एक पर्वणीच आहे. नमस्कार मंडळी, NaatyavishwasPune या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. स्वर रागिणी लता मंगेशकर यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या दैदिप्यमान संगीत कारकिर्दीवर प्रकाश टाकत त्यांना मानवंदना अर्पण करणार आहोत. लता दीदींचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी इंदूर इथे झाला. जन्माच्या वेळी त्यांचे नाव हेमा ठेवले गेले, पण वडिलांच्या एका नाटकातील लतिका या भूमिकेवरून त्यांना नंतर लता हे नाव मिळाले. त्यांचे वडील पंडित दीनानाथ मंगेशकर हे स्वतः एक प्रख्यात शास्त्रीय गायक आणि नाट्य कलाकार होते. आई शेवंती या गुजराती कुटुंबातील होत्या. लता दीदींना मीना, आशा, उषा आणि हृदयनाथ ही भावंडे असून सर्वजण संगीत क्षेत्रात कार्यरत आहेत. वडिलांकडूनच त्यांना संगीताचा वारसा व प्राथमिक शिक्षण मिळाले. वयाच्या अवघ्या पाच वर्षांपासून त्यांनी वडिलांच्या संगीत नाटकांमध्ये बाल अभिनेत्री म्हणून काम करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये वडिलांचे निधन झाले तेव्हा लता दीदी अवघ्या तेरा वर्षांच्या होत्या. कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली. अशा कठीण परिस्थितीत वडिलांचे मित्र आणि चित्रपट कंपनीचे मालक मास्टर विनायक यांनी त्यांना आधार दिला. अभिनयाची आवड नसतानाही त्यांनी याच काळात अभिनय आणि गायन सुरू केले. एकोणीसशे बेचाळीसमध्ये किती हसाल या मराठी चित्रपटासाठी त्यांनी पहिले गाणे गायले, जे अंतिम आवृत्तीतून वगळले गेले. त्यांचे पहिले प्रदर्शित झालेले मराठी गाणे पहिली मंगळागौर या एकोणीसशे बेचाळीस सालच्या चित्रपटातलं नटली चैत्राची नवलाई हे आहे. सुरुवातीच्या काळात कुटुंबाला आधार देण्यासाठी त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये छोटी कामे केली. त्यांची पहिली कमाई फक्त पंचवीस रुपये इतकी होती, जी त्यांना एका छोट्या भूमिकेसाठी मिळाली होती. या पंचवीस रुपयांपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास पुढे कोट्यावधींच्या कमाईकडे आणि जागतिक कीर्तीकडे गेला. मास्टर विनायक यांच्या निधनानंतर संगीतकार गुलाम हैदर यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधील मजबूर चित्रपटातील दिल मेरा तोडा हे त्यांचे पहिले मोठे यश ठरले. एकोणीसशे एकोणपन्नास मधील मेहल चित्रपटातील आएगा आनेवाला या गाण्याने त्यांना स्टार गायक म्हणून ओळख निर्माण करून दिली. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठ हा काळ लता दीदींच्या कारकिर्दीचा सुवर्णकाळ ठरला. त्यांनी Naushad, S D Burman, C Ramchandra, Madan Mohan आणि शंकर जयकिशन यांच्यासह काम केले.
सत्तावीस जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट रोजी चीन भारत युद्धाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी गायलेले ए मेरे वतन के लोगो हे गीत ऐकून तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. याच दशकात लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्यासोबत त्यांची ऐतिहासिक भागीदारी सुरू झाली. त्यांनी गायलेली मुघले आझम चित्रपटातील प्यार किया तो डरना क्या आणि दिल अपना और प्रीत पराई या चित्रपटातील अजीब दास्तां है ये ही गाणी अजरामर ठरली. नंतर त्यांनी आर डी बर्मन, खय्याम तसंच नव्वदच्या दशकात आनंद मिलिंद, नदीम श्रवण आणि नंतर ए आर रहमान यांच्यासोबत dilsere मधलं जिया जले आणि लगानमधलं ओ पालनहारे यासारखी गाणी गायली. मराठीत त्यांनी हृदयनाथ मंगेशकर, वसंत प्रभू यांच्यासाठी अनेक भावगीते व चित्रपटगीते गायली. त्यातील मेहंदीच्या पानावर आणि जा जा म्हणून नको दूर ही गाणी लोकप्रिय आहेत. लता दिदींना त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी भारतीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक सर्वोच्च पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. दोन हजार एक साली भारतरत्न, एकोणीसशे नव्याण्णव साली पद्मविभूषण, एकोणीसशे एकोणसत्तर सालचा पद्मभूषण, एकोणीसशे एकोणनव्वद साली दादासाहेब फाळके पुरस्कार आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली महाराष्ट्र भूषण अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्यांनी चार सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका फिल्मफेअर पुरस्कार जिंकल्यानंतर त्यांनी नवोदित कलाकारांना संधी देण्यासाठी हा पुरस्कार स्वीकारणं थांबवलं. लता मंगेशकर यांनी आपलं संपूर्ण आयुष्य संगीत आणि कलेसाठी समर्पित केलं. त्यांनी विवाह न करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या संगीत कुटुंबालाच आपलं जीवन मानलं. त्या आपल्या कुटुंबासोबत मुंबईतील निवासस्थानी राहिल्या. सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांचं निधन झालं. कोविड नाईन्टीन आणि न्यूमोनियाशी झुंज दिल्यानंतर त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने संपूर्ण देशावर शोककळा पसरली. त्यांच्यावर शासकीय इतमामात शिवाजी पार्क, मुंबई इथे अंत्यसंस्कार करण्यात आले. पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि अनेक दिग्गजांनी यावेळी उपस्थित राहून त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या अस्थी गोदावरी नदीतील रामकुंड, नाशिक इथे विसर्जित करण्यात आल्या. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. NaatyavishwasPuneच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.